रामकृष्ण हरी मंडळी, उद्या पितृपक्षाला सुरुवात होत आहे. हे पंधरा दिवस पितृपक्ष म्हणजेच पितृ पंधरवाडा, कोणी त्याला अखरपक असं देखील म्हणतात. तर बघा, या पंधरा दिवसात आपल्याला जमेल तेवढी पितरांची सेवा करायची असते. या पंधरा दिवसात पित्र हे पृथ्वीवर सूक्ष्म स्वरूपात येत असतात आणि ते बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो. त्यामुळे या पंधरा दिवसात देवांची सेवा उपा सेवा उपासना नाही केली तरीही चालेल, मात्र पितरांची सेवा ही आवर्जून करायलाच हवी. आता बघा, या पंधरा दिवसात आपल्याला नियम पाळून घ्यायचा आहे की हे करायचं आहे. तर काय करायचं आहे सगळ्यात आधी सांगते बघा. सकाळी आपण स्वयंपाक करतो तेव्हा आपण जो भात शिजवतो कुकरमध्येच बघा, थोडासा एक वेगळा भात लावायचा वाटीमध्ये की जो बिना मिठाचा असेल. बिना मिठाचा एक वाटीभर भात शिजवायचा आहे तुम्हाला आणि त्या भातावर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं, स्वच्छ पाणी, आणि त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आहे, म्हणजे गोड पाणी तयार करायचं आहे. <coughs> आणि तो भात एका प्लेटमध्ये तुम्हाला त्यावर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. दररोज हा एक नियम बनवून घ्या. या पंधरा दिवसात दररोज तुम्ही तो भात आणि ते पाणी तुमच्या टेरेसवर कावळ्यांसाठी तुम्हाला ठेवायचं आहे, पितरांसाठी तुम्हाला ठेवायचं आहे. दक्षिणेला तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, आणि ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे आणि पितरांना स्मरण करून हे तुम्ही स्वीकारा अशी त्यांना विनंती करायची आहे. तुमच्या घरामध्ये जेही मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांचं वय लक्षात घेऊन त्या वयाच्या गरजू व्यक्तींना, त्यांचं वय जे होतं त्याच वयाच्या गरजू व्यक्तींना तुम्ही काही कपडे, काही महत्त्वाच्या गरजू वस्तू तुम्ही त्यांना दान करू शकता. जसं की अन्न पाणी. बघा, अन्न म्हणजे बघा आता तुम्हाला <clears throat> खूप काही करा मी असं म्हणत नाही. दहा दहा रुपयावाल्या पाचच बॉटल घ्या बिसलरीच्या, त्या तुम्ही गरजूंना दान करू शकता. त्याचबरोबर वडापाव घेऊ शकता, पाचच वडापाव घ्या आणि पाच गरजूंना तुम्ही दान म्हणजे अन्न दान करा. असं म्हणत नाही की खूप सारं करून घेऊन जा, पण जेवढं तुम्हाला शक्य होईल ना तेवढं तुमच्या पितरांच्या नावे तुम्ही आवर्जून करा. घरामध्ये मंगल कार्य न होणं, संतान प्राप्ती न होणं, त्याचबरोबर कामं अडकणं हे पितृदोषाचंच कारण आहे. त्यामुळे आपल्या पितरांसाठी एक नियम लावून घ्या की या पंधरा दिवसात दररोज तुमच्या टेरेसवर किंवा बाल्कनीत थोडासा भात आणि गोड पाणी पितरांसाठी ठेवायचंच आहे. त्याचबरोबर आपला जो मेन दरवाजा आहे, मेन दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर खाली एका साईडला चिमूटभर पीठ आणि दुसऱ्या साईडला चिमूटभर पीठ. पीठ म्हणजे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. पित्र ही दरवाजावर येत असतात, तर तुम्हाला रोज सकाळी तिथे चिमूट चिमूटभर पीठ ठेवायचं आहे. बघा आता हे तुम्ही म्हणसाल हे काय नवीनच पीठ ठेवायचं, तर बघा पूर्वीच्या काळी रांगोळ्या नव्हत्या, त्या पिठाने रांगोळी काढायच्या आणि ते पीठ पितरांना समर्पित केलं जातं. म्हणजे ते पीठ तिथे ठेवलेले ते पितरांना आपोआप पोचतं असं म्हटलं जातं, असं सांगितलं गेलं आहे. म्हणून एक चिमूटभर पीठ इकडे आणि एक चिमूटभर पीठ इकडे दर दररोज पंधरा दिवस तुम्हाला हे करायचं आहे. शेवटच्या दिवशी तुपाचा दिवा, नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, कॅनॉल असेल, तिथे एक तुपाचा दिवा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी लावून द्या. म्हणजे पंधरा दिवस सलग हे पीठ चिमूट चिमूटभर पीठ दरवाजाच्या बाहेर ठेवायचं, टाकायचं आणि एक दिवा अमावस्येच्या दिवशी नदी असो, तलाव असो, विहीर असो, तिथे एक तुपाचा दिवा लावून यायचा. कितीही मोठा प्रखर पितृदोष असेल ना तर तो दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला जाणवेल की तुमची अडकलेली जी कामं आहेत ती पूर्णत्वात जात आहेत. पैसे खूप खर्च लागत नाही, करून बघायला काय हरकत आहे. अर्थात ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करावं. दुसरी गोष्ट, हे झालं आपलं पहिलं काम जे आपल्याला पितरांच्या खाण्यापिण्याची आपण तो एक पाठ बघितला. आता दुसरं असं की आपल्याला त्यांच्या नावाने एक दिवा लावायचा असतो. दिवा म्हणजे काय, तुम्ही मातीची पणती घ्यायची. तुमच्या घराच्या दक्षिण साईडला, दक्षिण दिशेला थोडी तरी जागा असेल, त्या दक्षिण साईडलाच, दक्षिण दिशेलाच तोंड करून तुम्हाला एक दिवा लावायचा असतो. दिवा म्हणजे तुम्ही मातीची पणती घ्या, पणतीमध्ये तुम्ही वात टाका, कापसाची वात टाका, त्यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाका. मोहरीचं तिळाचं तेल नसेल, कुठलंही तेल टाकलं तरीही चालेल, मात्र त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. त्याचबरोबर प्लेटमध्ये आधी तांदूळ ठेवायचे, त्यानंतर तो दिवा त्या तांदळांवर ठेवायचा. कधीही दिवा तसा ठेवायचा नाही, त्याला तांदळाचं आसन हे आवर्जून द्यायचं आणि दक्षिणेला तोंड करून तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करत असताना तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं आहे. पितृ अष्टक हे अतिशय सोपं आणि सुंदर आहे. मी तुम्हाला म्हणून दाखवते. त्याचबरोबर <coughs> तुम्ही गुगलला वगैरे सर्च करू शकता.
जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरते त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार माझा त्या पूर्वजांना. जोडून करहे विनती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु वसुरुद्ररिद्र स्वरूप पितरांना, वसुरुद्ररिद्र स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शताब्दी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडे बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने. आशिष द्याहो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. आपलं कर्तव्य आहे आपल्या पूर्वजांसाठी आपण काहीतरी करावं, हे आपलं कर्तव्य आहे. त्यांनी आपल्यासाठी भरपूर खस्ता खाल्लेल्या असतात. बघा, आता तुम्ही म्हणाल की जिवंतपणी सेवा करा, गेल्यावरती काय उपयोग. लक्षात घ्या, पितृदोष हा एका पिढीचा नाही, तो तीन पिढींचा लागत असतो. तीन पिढींची सेवा करायला तुम्हाला जमतं का? जमत असेल तर अर्थात लागणार नाही पितृदोष, पण तीन पिढींची सेवा करणं आपल्याला जमत नाही. आणि आपण हे जे करतोय ते आपल्या स्वार्थासाठी करतोय ते तर आहेच, पण आपले पितर भटकू नये, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, ते तृप्त राहिले तरच आपल्याला चांगला आशीर्वाद देतील आणि आपल्या घरात मंगल कार्य घडेल. यासाठी आपण ह्या सेवा उपासना करायच्या असतात. बघा, तुम्ही कधीही नाही केलं, आपण जी सेवा ह्या पंधरा दिवसात पितरांसाठी करतो ना, तर ते पितरांना वर्षभर पुरतं असं म्हणतात. बघा, जर तुम्ही या पंधरा दिवसात सेवा केल्या तर आपण दर अमावस्येला देखील पितरांच्या सेवा करत असतो. मात्र हे पंधरा दिवस खूप प्रभावशाली आहेत. पितरा आपली जे काय आपण त्यांच्यासाठी करतो ते ते मान्य करून घेतात आणि ते तृप्त होतात आणि पितर तृप्त झाले की ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे पितरांसाठी भात आणि गोड पाणी टेरेसवर आवर्जून दररोज न चुकता ठेवा पंधरा दिवस. त्याचबरोबर पंधरा दिवस दररोज एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे.
पितृ अष्टक आवर्जून म्हणायचं आहे. अगदी साधं सोपं आहे. दक्षिणेला तोंड करून तुम्हाला आता कळालंच असेल, पाच मिनिटाची पण सेवा नाही आहे. तुम्ही हे म्हणू शकता आणि तुम्ही याचा अनुभव घ्या, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल.